Hello friends, welcome to my new blog. तर आज इथे आम्ही बनवतोय पनीर. तर पनीरच्या भाजीसाठी इथे सगळा मसाला भाजून घेतला होता आणि तो थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिलेला होता. तर आता दसरा झाला, आता दिवाळी येणार, तरीसुद्धा चिकन मटन काही आणलं नाही, कारण दोन्ही मुलं म्हणतायत आम्हाला खायचंच नाही, मग त्यामुळे पनीर त्यांच्यासाठी आणावं लागते. तर आता इथे नीरज माझा पनीर कट करून देत होता. हम्म, ठीक आहे, कट कर. मिक्सर लावून घेते बाबा.
रेडी.
हम्म, ग्रेव्ही रेडी झाली.
पूर्ण.
मी तळून काढलेत पीस आता. आता थोडा फॅन लाव. सगळे मसाले टाकून घेतले. मसाले टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायला पाहिजे पाणी, मसाले करपतात ते ना. तर फ्रेंड्स, आज मी ना ह्या बेडशीटला चारी साईडला टिपा मारायला घेतले, एका मैत्रिणीचं आहे आणि तिने टिपा मारण्यासाठी दिले. आता मी याला टिपा मारून घेते. शीतलताई पण येत आहेत, थोडंसं गप्पा वगैरे मारू. त्यांचं पण थोडंसं शिलाईचं साहित्य होतं, म्हणजे नाईटी वगैरे, ते त्यांना द्यायचे. तर आता इथे माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. तर आता मी चहा बनवण्यासाठी किचनमध्ये आले होते. म्हटलं आता चहा थोडासा बनवू. त्यांचं साहित्य नाईटी वगैरे ते सगळं मी तयार केलं. स्वप्नाली ताई पण आल्या होत्या. तर आता इथे बघा सगळ्यांच्या नादामध्ये माझा चहा उतू गेला. चहा माझा नेहमीच उतू जातोय. तर आता आम्ही इथे थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, त्यानंतर त्या गेल्या. गेल्यानंतर मग वाजले होते साडेसहा. मग मी ती दिवाबत्ती वगैरे करून घेतली. तोवर यांचा फोन आला की माझे कपडे प्रेस करून ठेव, मला बाहेर जायचंय. तर इथे पॅन्ट प्रेस करून ठेवली, आता शर्ट प्रेस करते. तर बघा कॉटनमध्ये असल्यामुळे शर्ट ना खूप चुरगळलेला होता.
आता ह्या हँगरमध्ये पॅन्ट ठेवते. तर पॅन्ट पॅन्ट आहे ना ही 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 ना अशी ठेवायची असते. हे अशी. कब से? हा
बॅडमिंटन तर आहे ना तिच्याकडं, दिशाकडं. मी मी सांगू, माझ्याकडे दोन आहेत का, एक पिंक कलरचा आणि एक ब्लू कलरचा.
केस सरळ कर जरा.
मग वैष्णवी म्हणाले नाही मेरा बॅडमिंटन आहे वो, आणि मी नेक्स्ट खेळणार.
हा मग खेळ ना.
ती ती लवण्य दी म्हणजे ती म्हणतो वैष्णवी दिना झाले.
अरे यार, ही दिशाला घेऊन खेळ. दिशा बोलवाले जा.
हा दिशा बरं
आहे खरंच बोलवाले बघ.
बॅडमिंटन वैष्णवी सायकल
करणार आहे.
सायकल चालवणार.
मला ही साडी दाखवलीच नाही, फक्त म्हटलं मी साडी आणली साडी आणली, पण कुठली आणली आहे दाखवलीच नाही ना. ही साडी आत्ता माझ्या मैत्रिणीने बघितली नाही तर ठेवली. बघा हिला लेस वगैरे आहे आणि हिला ब्लाऊज पीस पण छान आहे. हा ब्लाऊज पीस आहे, खूप भारी साडी. तर इथे मी कापड आणलेले आहेत. हे कापड आणलं होतं पॅन्ट शिवायला म्हणून, पण खूपच हलकं दिसते मला आत्ता. घेताना लक्षातच आलं नाही हलकं आहे की कसं आहे. ती ठीक आहे म्हणली, असंच पॅन्टला असते. घेऊन आली मी घरी. आणि घरी मी असं पूर्ण उघडून वगैरे बघितलं, खूप हलकं वाटते. मग मी त्याला आता ठेवते, कशाला तर अस्तर म्हणून यूज करते. हे पण कापड आहे, प्लाझो पॅन्टसाठी आणलं होतं. ड्रेस शिवायचा अजून ह्या कपड्याचा. नेटचं कापड आणलं होतं मी, तर आता ह्याच्यासाठी मी याचा उपयोग करते. आणि हे पण कापड आणले मी ड्रेस शिवण्यासाठी, दोन मीटर. तर याचा पण मला ड्रेस शिवायचा आहे. हे आणले पाच मीटर प्युअर कॉटन. बघू आता याच्यामध्ये काय काय बसते. त्यानंतर हे आणले, हे सुद्धा मी आणले टॉप शिवण्यासाठी. दार उघडच आहे. तर हे बघा प्युअर कॉटन आहे. हा हे कापड मी आणलं दोन मीटर. तर आता याचे सगळ्याचे मला ड्रेस शिवायचे आहेत.
गॅसवर चहा सांडला मगाशी बनवताना, पण टेन्शन काही घेऊ नका. असला एक भांड्याचा चोथा असतो ना आपल्याकडे, तो असा ठेवायचा. हे बघा,
अब बारी है और शहर को आगे लाने की, इंदौर ने ठानी मिसाल।
कचऱ्याची गाडी आली, पण हे घरी होते. हे म्हटले मी टाकतो, आता तू स्वयंपाक बनवतेस तर. तर आता इथे मी मटार भात बनवत होते आणि बघा मी एवढंच साहित्य घेतले. कांदा वगैरे मी अजिबात घालणार नाही भाताला, कारण माझी डॉली कांदा असेल ना तर जेवतच नाही. तीन शिटा झाल्यानंतर इथे बघू शकताय अशा प्रकारे मटार भात तयार झाला होता, मस्त असा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.